समाधानी कुठं होणार आहे? इकडं आतमध्ये घुसलं सारा. तेल 100 होतं, 150 रुपये झाले. ह्या हातान घेतला आणि ह्या हातान काढायला लागला आता बाई.
काय मिळत नाही. राजकारणाचं गचकरण झालेलं आहे आता.
नमस्कार, न्यूज 18 लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. मंडळी, सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मात्र राज्यामध्ये soyabean, कापूस, कांदा दराचा प्रश्न चांगलाच गाजतोय. शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नसल्याने शेतकरी अडचणीत असून आपल्यासोबत सध्या जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमधील काही शेतकरी आहेत. आपण त्यांच्याकडून soyabean, कापूस दराबाबत त्यांच्या काय भावना आहेत, निवडणुकीमध्ये त्यांचा कल कोणाकडे असणार आहे याबाबत माहिती जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुम्ही कुठून आले आणि काय आणलं होतं मार्केटमध्ये?
आम्ही आलो शेवगा तांडा, soybean आणलो विकायला.
बर, काय चालू आहे soyabean ला भाव सध्या?
काय चालू आहे 4000, 4100, 200 पर्यंत आलो.
परवडतं का हा भाव soyabean?
कसं परवडणार शेतकऱ्याला?
काय भाव पाहिजे?
कमीत कमी शेतकऱ्याला 5000, 5500 पर्यंत भाव पाहिजे, काऊन की सगळ्याच मालाला भाव झाला ना आता.
बर बर
सगळ्याला मालाला म्हणजे कोणचं कापसालाही भाव नाही, soyabean लाही भाव नाही, मूग उडदालाही भाव नाही आणि त्यांच्या हरेक मालाला भाव आहे.
हां बर बर.
तर शेतकऱ्याचं मान्य आहे समजा की द्यावं 5,000-5,500 सरकारने भाव.
कापसाला काय भाव मिळतो सध्या?
7000 रुपये चालू,
काय मिळायला पाहिजे?
कमीत कमी 10,000पर्यंत कापूस पाहिजे.
बर. शासन तर म्हणते आम्ही लाडकी बहीण दिली, तुम्हाला 2000 रुपये देतोय PM किसानचे, आणखीन पण बऱ्याचशा योजना देतोय, 1 रुपयामध्ये पीक विमा देतोय.
अहो 2000 रुपये काय केलं आले ते लाडकी बहिणीचं काहीला तर आलेच नाही समजा, पण ते बाकी इतर खर्च लय ना त्यांना, GST लावलेले, पुन्हा सगळे याचे भाव वाढलेले आहेत.
आणि खत औषधाचे भाव कसे सध्या तुम्हाला काय?
खत औषधाचे भाव वाढे ना आता. पहिले आता 50-100 रुपयाने कमी होते, आता अजून वाढायला लागले ते.
बर.
तसं मालाचा भाव वाढे ना.
तुम्ही कुठून आले दादा?
शेवगा तांबे
तुम्ही काय आणलं बाबा?
soybean झालं नाही. वाळू वाळू परेशान झालो घरी. पुन्हा थप्पी मारली, त्याच्यात त्या थप्पीमध्ये मावजर कमी आला पुन्हा, आणि त्याच्यात पुन्हा भाव कमी.
बर बर.
ते 42 आहे तर मग डायरेक्ट 38 40 वर आणायला लागले. आणि काय 12 ते 13 हजार रुपये खर्च येतो एक बॅगला.
खर्च किती बरं soyabean? बर. आणि उत्पन्न किती अंदाज?
उत्पन्न लय लय झालं तर 6 क्विंटल 7 क्विंटल, आणि त्याच्यावर समजा आपण फवारणी वगैरे केले तर मग 8-9 पर्यंत जातो.
बर
पण जसं आपण खर्च करावं तसं खर्च वाढतो ना त्याच्यामध्ये.
बर. आणि हे जे शासन म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांना सुविधा देतोय, पीक विमा देतोय 1 रुपयामध्ये,
सट सुविधा द्यायला लागलं, पण हे याच्यामध्ये वापस घ्यायला लागलं ना, आमचा अंदाज तसं आहे.
असं आहे.
असं सुविधा तसे द्यायला लागले आणि मला टाला वापस घ्यायला लागले.
काय वाटतं यंदा परिवर्तन होणार काय?
आता परिवर्तन काय सांगा, कोण कुठं चाललं याचाच मेळ लागणार तर वोटरचं काय सांगणार आम्ही?
बरोबर आहे.
कोण कोणाला मतदान देणार, तेच कुठं जाग्यावर नाही तर वोटर काय करतील?
हां, मग काय सगळं सध्या गोंधळाची स्थिती.
काय मिळत नाही. राजकारणाचं गचकरण झालेलं आहे आता. कोणाला विश्वास करायचा?
तुम्हाला काय वाटतं बाबा, काय सांगाल?
काय
soyabean चे भाव कसे आहेत, परवडतेत का? तेलाचे भाव काय झाले?
नाही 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 तुला
शासन तर म्हणते आम्ही भरपूर योजना दिल्यात यांच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी.
काय दिली योजना द्यायला? काय दिले?
ते म्हणते लाडकी बहीण देतो आम्ही 1500 रुपये.
लाडकी बहीण दिली तर वापस घ्यायला लागले ना आता.
त्यालाच भाव का ते 100 होते, आता 150 झाले. मग त्याचे पैसे आमच्याकडूनच परत घ्यायला लागले.
आणि ते म्हणतात आम्ही फुकट लाईट बिल केलं.
हा, लाईन आहे, लाईन.
लाईनीचा आहे प्रॉब्लेम.
हा, आता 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 घालणाऱ्यांनी इतका हात हात पोटात.
सिटीला कुठे लाईट?
आता मीटर देणार आहे आता मोबाईलसारखं.
कापसाचे भाव काय असायला पाहिजे असं वाटतं?
का आम्हाला पाहिजे 10च्या पुढं.
10च्या पुढे. आता काय चालू आहे कापूस?
हा, आता आहे 5-6.
5-6 हजार रुपये.
हां,
परवडतं का या भावामध्ये?
रडाव कोणाजवळ जाऊन सांगा ना, कोणाजवळ जाऊन रडाव?
आता मग वोटिंगमध्ये बदल घडवायचा, मतदान करून काही मतदान करून परिवर्तन घडवायचंय का तुम्हाला?
हां, चांगलं घडीलं तर तुमचं ते नाव निघल.
घडिणारे आपणच आहे ना, बाकीचे थोडं घडिणारे. पण घडावा कोणाला? सगळे सारखेच झाले, त्याच्यामुळे घडावा कोणाला आता?
काही नाही घडून दिलं की गेले तिकडं, पुन्हा वापस येत नाही.
हा.
तर मंडळी, हे होते जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमधील काही शेतकरी. शेतकऱ्यांचा प्रचंड आक्रोश आहे. सोयाबीनला अत्यंत कमी दर मिळतोय, कापसालाही कमी दर मिळतोय. लाडकी बहीण आणि अन्य योजना राज्य शासनाने सुरू केल्या असल्या तरी त्या योजनामधील पैसा हा शेतकऱ्यांकडीलच पैसा असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. Narayan Kale, News18 local, Jalna.